नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिपची तासिका पाहत आहोत. शब्दकोडी हा घटक या ठिकाणी मरा भाषाविषयीची तासिका पाहत आहोत. शब्द हा घटक या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर पहा, शब्दकोडी या घटकावर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्या ठिकाणी आपण अशा प्रकारचे प्रश्न पाहूयात. सराव प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या योग्य पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार होईल त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहा या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या योग्य पर्यायाने अर्थपूर्ण शब्द तयार होईल त्याच्या पर्याय क्रमांकाचे आपणाला वर्तुळ या ठिकाणी रंगवायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे शब्द दिलेले आहे आणि एक गाळलेली जागा दिलेली आहे आणि पर्यायातील शब्द या ठिकाणी आपणाला या ठिकाणी योग्य पर्याय निवडायचा आहे. व, ह आणि त असे शब्द. व राहत हा अर्थपूर्ण शब्द होते का नाही? वकाहत नाही. व शी हत, वशीहत नाही. तर पहा या ठिकाणी व सा हत, वसाहत अर्थपूर्ण शब्द तयार होतोय, वसाहत. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा अशाच प्रकारचा. पहा या ठिकाणी गा आणि वा इथं रिकामा दिले चौकोन आणि गा या चौकोनात योग्य शब्द या ठिकाणी भरून आपणाला अर्थपूर्ण. रा गावा येईल का रे? रा गावा नाही, अर्थच होत नाही याचा नीट. तर काय येईल मग? का गावा, का गावा याचं सुद्धा नाही. तर सु गावा, सुगावा, सुगावा या गावा पण नाही. तर या ठिकाणी सुगावा हा जो शब्द आहे अर्थपूर्ण येईल. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल बरं का. चला पुढचा प्रश्न अशाच प्रकारचा. शर्क, शर्क मग शी शक, पहा शीर्षक येते का? ही हे शी येईल पण या ठिकाणी पहिली वेलांटी आहे या ठिकाणी म्हणून ही येणार नाही. दर्शक, दर्शक. तर पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन येईल. शीर्षक, शीर्षक पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी अर्थपूर्ण शब्द तयार होईल. शी हा शब्द या ठिकाणी लिहिल्यानंतर पहा शीर्षक अशा प्रकारे आणि इथं सु, पहा सुगावा.
पुढचा अशाच प्रकारचा प्रश्न पाहू. सन असे दिलेला आहे आणि एक चौकोन जे आहे रिकामा आहे. तर मग वेसन अर्थ लागतोय का? नाही. रासन, पहा वेसन, वेसन, अरे लागतोय ना वेसन, व्यसन आहे का नाही? व्यसन, रासन, मे भेसन आणि आसन. व्यसन जे आहे या ठिकाणी योग्य आहे. चला पुढचा पाहू. कलाकुस आणि काय लिहितं मग? कलाकुसर र येईल आहे का पर्यायात? आहे. ल न आणि ल येणार नाही, तर कलाकुसर. पर्याय क्रमांक दोन कलाकुसर हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला पहा. पुढचा प्रश्न पाहू आपण आता. पुढील प्रत्येक शब्दकोड्यासाठी दिलेल्या कोणत्या पर्याय गटातील सर्व अक्षरांचा उपयोग रिकाम्या जागी करून अर्थपूर्ण उभे शब्द तयार होतील ते शोधून त्या शब्दगटाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तर पहा या ठिकाणी उभे शब्द अर्थपूर्ण आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. मग क स न कसन हा होत नाही, मग इथंच टाकायचं त्याला, हे गेलं. क स म, आता हे पाहू, क स म होते, क स ब आणि क स न हे होत नाही, हे पण गेलं. मग आता तिसरा पर्याय पाहू, क स र, क स र आणि क स बी, कसबी, क स ई कसबी असं हे अर्थपूर्ण शब्द होत नाही म्हणून हे पण गेलं. आता चौथा पर्याय पाहू आपण या ठिकाणी, क स बी, कसबी, क स र आणि क स ब. पहा पर्याय क्रमांक चार जे आहे यातील अर्थपूर्ण शब्द तयार होत आहेत, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहू. तर पहा या ठिकाणी आपल्याला उभे शब्द अर्थपूर्ण तयार पाहिजे तर मग पहा घा घा असं शब्द दिले आहेत आणि खालील जे चौकटे आहेत ते रिकामे आहेत. तर घाण, घार, घाव, घाम आणि घास. मग घाण हे जे आहे ह्याचा अर्थ लागत नाही पहा. मग घास आणि घा त, घाम आणि घार, घाव. पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन जे आहे याचं योग्य आन्सर आहे, पर्याय क्रमांक दोन.
पुढचा पाहू आपण. पहा, छ दा छदाम, बदाम आणि गोदाम अर्थ होत आहेत सर्वांचे, तरी आपण सर्व पाहू. गो दाम, ना दाम हे होत नाही गेलं. मग आता हे तिसरा पण ठेवून पाहू आपण. बदाम, गोदाम आणि मदाम या ठिकाणी होत नाही. मग र दाम, रदाम याचा अर्थ होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक जे आहे छ ब आणि गो, छ दाम, छदाम आणि बदाम आणि गोदाम. रजई, दुलई आणि समई हे अर्थपूर्ण शब्द पहा. ल लपाई येणार नाही, हे तिन्ही येणार नाही आहेत. मग छ पर्याय क्रमांक चार हे याचं जे उत्तर आहे ते येईल या ठिकाणी. पहा या ठिकाणी छपाई, रजई, दुलई, समई अर्थपूर्ण होत आहेत. पर्याय क्रमांक चार. पुढील शब्दकोडी पाहू. पहा तर मग ता पट, पोपट, दा पट आणि खपट. काय येईल रे याचं? दापट नाही येणार. पहा न पट, पोपट, तापट आणि कपट. न पट ह्याचा ह्या अर्थ लागत नाही आणि तापट. तर पहा या ठिकाणी चापट, पोपट, तापट आणि कपट हे जे आहे अर्थपूर्ण होत आहे बघा. चापट, पोपट, कपट आणि रापट हे अर्थ होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. चापट, चापट, पुन्हा पोपट, पोपट झाला. ताकट, तापट, तापट आणि कपट हे अर्थपूर्ण उभे शब्द तयार झालेले आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण.
पहा, पुढे दिलेल्या सूची दिलेल्या सूचनेनुसार प्रश्नांची उत्तरे निवडून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे. तर मग काय सूचना दिलेली आहे पहा. उभा शब्द व आडवा शब्द हे दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? हे उभा आणि आडवं आडवं जे आहे ते शब्द आपल्याला या ठिकाणी अर्थपूर्ण व्हायचे आहेत. तर मग कोणता शब्द येईल या ठिकाणी पहा बरं. त व त न, क त न नाही येणार. व व न, क व न हे तर अर्थ होतच नाही. कर्तन, कर वर्तन आणि कर्तन होते ना. करण, करण आणि वरण, करण नाव होते. मग वर्तन आणि कर्तन हे शब्द अर्थपूर्ण होत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे ह्याचं उत्तर येईल. पहा या ठिकाणी कर्तन वर्तन हा अर्थपूर्ण शब्द तयार झाले, आडवा आणि उभं. पुढचा शब्द पहा. दोन अक्षरी सर्व शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय निवडाल? तर पहा या ठिकाणी दोन अक्षरी शब्द तयार होण्यासाठी आपल्याला पुढील पर्याय या ठिकाणी घ्यायचा आहे. वर्ण, फर्ण, जीर्ण आणि पर्ण येईल का हे? मला तर येणार नाही वाटते पहिला पर्याय. आता पहा प दुसऱ्या पर्यायातील कर्ण, वर्ण, जीर्ण आणि पर्ण हे सुद्धा येणार नाही आहेत बरं. आता पहा जीर्ण, कर्ण, पर्ण आणि वर्ण, जीर्ण, कर्ण, पर्ण आणि वर्ण, कर्ण, वर्ण, पर्ण, हर्ण हे येणार नाही. तर पर्याय क्रमांक तीन मधील जे आहे योग्य अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी पर्याय क्रमांक तीन जे आहे पहा या ठिकाणी आपण निवडायचं आहे. या ठिकाणी जी, क आणि प आणि व, जीर्ण, जीर्ण, कर्ण, पर्ण आणि वर्ण अर्थपूर्ण शब्द तयार होत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन जे आहे योग्य आहे. पुढचा प्रश्न पहा.
पहा, उभा आणि आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? व व न येणार नाही, व वन तर येणार नाही. व र न आणि र त न येईल का? चला, व स न, स त न, व ज न, ज त न, व ज न, ज त न. पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार जे आहे ते योग्य वाटत आहे. ज हे अक्षर या ठिकाणी येईल तर योग्य अर्थ दोन्हीचे उभे आणि आडव्यांचे अर्थपूर्ण होतील अक्षरे. पुढची शब्दकोडी पाहू आपण. पुढील शब्दकोडी काय म्हणते ते पहा. दोन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? गोफन आणि गोरळा येईल का? हम्म, नाही, येणार नाही. तर पहा, तिफन आणि तिरळा, तिफन आणि तिरळा, वि न फ, विनफ ह्याचा तर अर्थच होत नाही. आणि द फ न, द रळा नाही तर या ठिकाणी पहा ती तिरळा आणि तिफन हे अर्थपूर्ण शब्द तयार होत आहेत, म्हणून ती हे जे अक्षर आहे या ठिकाणी येईल, तिफन आणि तिरळा. पुढील शब्द कोड पाहू. तर पहा पुढील शब्द कोड, उभा शब्द घेताना घातलेले साकडे, आडवा शब्द बैलांना बांधायची दोरी. उभा शब्द देवाला घातलेले साकडे आहे म्हण, आणि आडवा शब्द जे आहे बैलाला बांधायची दोरी. तर मग काय, आ न व, आ न व की आ व न, आ व न काय रे, आणि का नवरा, आडवा शब्द आहे ते कासरा, कासरा. बैलाला बांधायच्या दोरीला आपण कासरा म्हणतो. रिकाम्या जागी तिन्ही शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी व वच्या स्टारच्या जा ह्या ह्या दोन्ही अक्षरांच्या जागी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील असा प्रश्न आहे. पहा मग या ठिकाणी उभा शब्द देवाला घातलेले साकडे, मग साकडे साप, मग काय येईल रे याचं उत्तर?
उभा शब्द देवाला घातलेले साकडे आले पाहिजे या ठिकाणी आणि आडवा शब्द जे आहे ते बैलांना बांधायची दोरी. तर पहा या ठिकाणी उभा शब्द आपण पाहू न व आणि स. मग पर्याय क्रमांक एक मध्ये स नाही येणार नाही, मग स आणि इथं पण न नाही, स व स आणि व आहे या ठिकाणी पहा. तर पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये आहे पहा स न आ न न आ न न म्हणजेच न व आणि स उभा शब्द. आडवा शब्द पहा या ठिकाणी बैलाला बांधायची दोरी. मग का स रा न व स न व स आणि का स रा, इथं न आला आणि इथं स, मग बायला बैलाला बांधायची दोरी कासरा. पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहू. पहा सहावा प्रश्न, उभा शब्द गरज या अर्थाचा व आडवा शब्द बळकट या अर्थाचा तयार होतो, तर रिकाम्या जागी कोणते अक्षर येईल? उभा शब्द आहे गरज या अर्थाचा आणि आडवा शब्द बळकट. उभा शब्द गरज, नि रड रा आणि आडवा शब्द बळकट. काय येईल रे याचं उत्तर मग? निकड आणि राकट राकट. निवड येईल का नाही? नि गीड पण येणार नाही आणि राकड राकट निखड आणि निख राखट नाही येणार. तर पहा या ठिकाणी याचं नि क क येईल पहा, क निकड गरज, उभा शब्द गरज या अर्थाचा आणि निकड गरज आणि राकट बळकट या अर्थाचा तयार होतो. तर मग अक्षर कोणते येईल? मग क येईल या ठिकाणी. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, उभा व आडवा दोन्ही शब्द अर्थपूर्ण तयार होण्यासाठी गोलात कोणते अक्षर येईल? दर आणि खाना, उ खाना उदर. अरे पहिलं वाटते पहा, उ खाना उ खाना आणि उदर. पर्याय क्रमांक एक उ येईल या ठिकाणी.
स जर घेतलं उ स खाना नाही येणार आणि स दर आ खाना हे येणार नाही आहेत, फा खाना हे अर्थपूर्ण होत नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक एक सोपं होतं बघा. बाहेरील गोलातील अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी बनण्यासाठी रिकाम्या गोलामध्ये कोणते अक्षर येईल? तर पहा आपण ठेवून पाहायचे सर्व अक्षर. न रा. बाहेरील गोलातील अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी रा न, फ न, ज न, म न, स्व न आणि जा न होते का? नाही. तर पहा म म म स्व म जा म रा म फ म ज म नाही होत. पर य य ठेवून पाहू आता. म ज स्व ज हे होत नाही. पहा स्थ पाहून ठेवू. स्थ मस्त स्वस्त जास्त रास्त फस्त आणि जस्त होते ना. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. स्थ स्थ हे अक्षर या ठिकाणी ठेवल्यानंतर सर्व अर्थपूर्ण शब्द गोलातील तयार होतील. पुढचा प्रश्न पाहू आपण. पहा या ठिकाणी अशा प्रकारे हे दिलेलं आहे. गोलामध्ये कोणती दोन अक्षरे वर्तुळाबाहेरील शब्दाच्या आधी जोडली असता सर्व शब्द अर्थपूर्ण होतात. गोलामध्ये दोन अक्षरे वर्तुळाबाहेरील शब्दांच्या आधी जोडली असता सर्व शब्द अर्थपूर्ण होतात. अगोदर जोडायचे आपल्याला. सतवास, सतकार्य, सतयोग, सतमती. तर पहा या ठिकाणी हे येत नाही, अर्थपूर्ण होत नाही. सतमती हे अर्थ लागत नाहीत. पहा दुसरा प्रश्न पहा. दुसरा शब्द सहमती, सहयोग, सहकार्य आणि सहवास हे होतंय ना. लग्न, लग्नमती, लग्नयोग हे होत नाही. यथा यथामती, यथायोग, यथाकार्य, यथावास हे लागत नाहीयेत. तर सहमती हा जो शब्द आहे हा या ठिकाणी अगोदर जोडल्यानंतर सर्वांचे अर्थ जे आहेत ते व्यवस्थित होत आहेत. म्हणून सहमत सह हा शब्द जो आहे पर्याय क्रमांक दोन योग्य आहे. पुढचा प्रश्न पहा.
आकृतीमधील उभा व आडवा अर्थपूर्ण शब्द बनवण्यासाठी रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर येईल? आडवा आणि उभा अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी हे करायचे आहे. मग की म ल, की म न होत नाही. की स ल, की स न होत नाही. मग पहा श तीन नंबरचा पाहू. कमाल आणि किमान, कमाल आणि किमान. चौथा पर्याय र क र ल क की र न नाही होत. तर पहा या ठिकाणी मा जे आहे या ठिकाणी घेतल्यानंतर दोन्ही उभा आणि आडवा शब्द जो आहे अर्थपूर्ण होत आहे. पर्याय क्रमांक तीन कमाल आणि किमान. पुढचा प्रश्न, दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? अंग न, अंजीर, अंधार आणि अंजन. पर्याय क्रमांक एक वाटतंय पहा, सर्व होत आहेत, अर्थ लागत आहेत, तरी आपण सर्व पाहिजे इथं. अंजन, अंजन, अंगर होत नाही, अंगर आणि अंजीर होते पण अंधार होते, पण या ठिकाणी अंग र होते, या ठिकाणी हे चुकीचं आहे पर्याय. अं अंगण, अंजन, अंधार आणि अंजिन हे होत नाही, ज शेवटचं म्हणून हे येणार नाही. ग अंगण, अंजर, अंजीर येईल या ठिकाणी, अंजीर, अंजर नाही येणार, चुकीचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक मधील जे शब्द आहेत ते अर्थपूर्ण होत आहेत सर्वच. म्हणून या ठिकाणी या ठिकाणी पहा अंगण, अंजिन, अंजीर आणि अंधार आणि अ अंजन, अंजन हे अर्थपूर्ण शब्द तयार झाले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक एक जे आहे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, पुढील शब्दकोड्यामध्ये गूढ दृष्टी आणि निर्मिती या अर्थाचे शब्द मिळण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? दोन हजार एकोणीसला हा प्र-, प्रश्न आलेला होता परीक्षेमध्ये. तर पहा, गूढ दृष्टी आणि निर्मिती या अर्थाचे शब्द मिळवण्यासाठी म्हणल्या गूढ दृष्टी आणि निर्मिती. तर पहा, ग ह न गहन, मग ग ज र गजर आणि रचना. पहा या ठिकाणी निर्मिती म्हणजे रचना, दृष्टी म्हणजे नजर आणि ग ज गहर ग ह न गहन म्हणजे गूढ. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मधील हे जे अक्षर आहेत ते या ठिकाणी सर्व लागू होत आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. म ह न हे येणार नाही. पहा या ठिकाणी र च ना रचना म्हणजेच निर्मिती ह्या अर्थाचा शब्द तयार झाला आणि ग ह न गहन हा गूढ या शब्दाचा अर्थ तयार झाला. दृष्टी न जर नजर, दृष्टी म्हणजेच नजर पाहणे. मग या तिन्ही अर्थाचे शब्द पर्याय क्रमांक एक मधील हे जे शब्द आहेत ते घेतल्यानंतर अर्थपूर्ण होत आहेत अनुक्रमे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. यश पर व यश परगे या चॅनलवरीलचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. ज्या विद्यार्थ्यांना यश परगे या चॅनलवरील व्हिडिओचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी ग्रुपमध्ये ॲड होण्यासाठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेतलं जाईल. दररोज लिंक येईल, त्या लिंकला टच करून तुम्ही लाईव्ह क्लासचा लाभ घेऊ शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.